ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ईडी इन्कम टॅक्सला मी घाबरत नाही, सामान्यांचा आवाज संसदेत पोचवण्यासाठी मला विजयी करा, राजू शेट्टी. देशाचं धोरण थेट दिल्लीमध्ये ठरतं, त्याचा थेट परिणाम गावातील माणसांवर होतो. हे धोरण आपल्याला अनुकूल व्हावं यासाठी माझ्यासारखा लोकप्रतिनिधी संसदेत जाणे गरजेचे आहे. दोन हजार नऊ साली मला संसदेत जाण्याची संधी दिली आणि ऊसाच्या एफ आर पीसाठी मी आवाज उठवला. दोन हजार दहा साली एफ आर पीचा कायदा लागू झाला. आज हुकुमशाहीचे सरकार आहे. या सरकारच्या विरोधात जर कोणी आवाज उठवला तर त्याच्या मागे ईडी इन्कम टॅक्सची चौकशी लावतात, त्यामुळे कोणी बोलायला तयार नाही. मी ईडीला आणि इन्कम टॅक्सला कोणत्याही विभागाला घाबरत नाही. त्यामुळे माझा खणखणीत आवाज लोकसभेमध्ये पोहोचवण्यासाठी आणि सामान्य माणसाला लोकसभेमध्ये पाठवण्यासाठी मला विजयी करा, असं आवाहन माजी खासदार राजू शेट्टी यांनी केलं आहे.
कोथळी येथे राजू शेट्टी यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या सत्तावीस लाख रुपयांच्या अंतर्गत रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. ते पुढे म्हणाले, गावच्या विकासासाठी कसे एकत्र येतात तसे शेतकऱ्यांचा नेता म्हणून मला संसदेत पाठवण्यासाठी सर्वांनी एकत्र यावं अशी अपेक्षा शेट्टी यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. याप्रसंगी संजय नांदणे, बाहुबली इसरांना, वृषभ पाटील, सरपंच विजय खवाटे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी सावकार मादनाईक, राजगोंडा पाटील, दिलीप पाटील, एम डी धनगोंडा पाटील, देवगोंडा पाटील, बाहुबली इसरांना, भीमगोंडा बोरगावे, शिवसेनेचे सुकुमार नेजकर, शिवकांत विभूते, राजेंद्र नांदणे, प्रकाश पुजारी, उपसरपंच ज्योती सणदी, राजश्री सुतार उपस्थित होते. स्वागत विजय खवाटे तर आभार श्रीकांत पाटील यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी सुभाष इंगळे, कोथळी.